दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे. पंढरपूर नगर परिषद या निवडणुकीमध्ये सुरुवातीला विठ्ठल परिवार एकत्रित येऊन निवडणूक लढणार आणि सत्ताधारी परिचारक गटासमोर म्हणजेच भाजपसमोर जबर आव्हान निर्माण करणार असं चित्र निर्माण झालं होतं. आणि याकरता मनसे नेते दिलीप धोत्रे यांचे खूप प्रयत्न सुरू होते की विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष आणि माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित आबा पाटील आणि भगीरथ भालके यांनी एकत्र यावं, तसेच गणेश पाटील, युवराज पाटील, कल्याणराव काळे या सगळ्यांनी एकत्र यावं आणि नगर परिषद निवडणूक या निमित्तानं विठ्ठल परिवाराची एकी दाखवावी अशी इच्छा अनेकांची होती, परिवारातल्या लोकांचीही होती. सुरुवातीला याला यशही आलं, अनेक बैठका पार पडल्या. आमदार अभिजित पाटील हे कल्याणराव काळे यांच्या कार्यालयात सुद्धा गेले. ज्या कल्याणराव काळे यांच्या सहकार शिरोमणी कारखान्यात मागच्या निवडणुकीमध्ये अभिजित आबा पाटील यांनी पॅनल लावलं होतं, ते त्यांच्या कार्यालयात गेले, मनोमिलन झालं असं स्पष्ट दिसत होतं. मात्र काही दिवसातच एकीमधली बेकी ही समोर आली. अभिजित आबा पाटील हे प्रचारापासून दूर राहिले, निवडणुकीच्या ज्या मुलाखती घेतल्या होत्या त्यापासून दूर राहिले आणि काही दिवसातच त्यांनी स्वतंत्र पॅनल उभं करण्याची तयारी केली आणि विठ्ठल विकास परिवर्तन पॅनल नावाची एक आघाडी त्यांनी पंढरपूर नगर परिषदेच्या रिंगणात उतरवली. आणि यानंतर बऱ्याच घडामोडी घडल्या. सारिका साबळे यांना उमेदवारी नगराध्यक्षपदाची दिली होती, मात्र त्यांनी उमेदवारी अर्ज काढून घ्यायच्या शेवटच्या दिवशी आपला उमेदवारी अर्ज काढून घेतला आणि आपला पाठिंबा तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या उमेदवार प्रणिता भालके यांना त्यांनी जाहीर केला होता. या दरम्यानच नागेश काका भोसले, जे पंढरपूरचे माजी उपनगराध्यक्ष आणि ज्यांच्या पत्नी साधनाताई भोसले या सलग 7.5 वर्ष नगराध्यक्षा होत्या, ते सुद्धा सुरुवातीला तीर्थक्षेत्र विकास आघाडी म्हणजेच विठ्ठल परिवारातील नेत्यांबरोबर दिसत होते. परत तिकीट मागण्याच्या वेळी त्यांनी भाजपकडे आले, परंतु भाजपने त्यांना उमेदवारी दिली नाही त्यांच्या पत्नी साधनाताई भोसले यांना. यानंतर पुन्हा नाराज नागेशकाका भोसले हे तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडे गेले आणि त्यांनी प्रभाग क्रमांक 13 मधून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. विठ्ठल परिवारामध्ये एकी होता होता जी बेकी झाली त्यामुळे ह्याचं नुकसान कोणाला होणार हे 3 तारखेला मतमोजणीनंतर लक्षात येईल. कारण अभिजित आबा पाटील यांनी आपलं पॅनल लावलं, त्यांनी 12 उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दिले होते. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यांनी उमेदवारी काढून घेतली मागं. आता रिंगणामध्ये 12 उमेदवार जे शहरामध्ये विविध प्रभागांमध्ये उभारले त्यांच्याकरता सुद्धा अभिजित पाटील हे प्रचार करतायत. तर याचा फटका कोणाला बसणार हे 3 तारखेला मतमोजणीनंतरच लक्षात येणार आहे. अभिजित आबा पाटील आणि भगीरथ भालके हे एकमेकाचे राजकीय विरोधक मानले जातात. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत अभिजित पाटील यांनी भगीरथ भालके आणि युवराज पाटील या म्हणजे दोन स्वतंत्र पॅनल होती, त्यांचा पराभव करून कारखाना ताब्यात घेतला आणि यानंतरच ते विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन झाले आणि नंतर विधानसभेला ते माढा मतदारसंघातून आमदार झाले. ते जरी माढ्याचे आमदार असले तरी त्यांचं पंढरपूरवरही तेवढंच लक्ष असतं. त्यामुळे या निवडणुकीच्या निमित्ताने भगीरथ भालके आणि अभिजित पाटील, आमदार अभिजित पाटील एकत्र येणार का, हा एक चर्चेचा विषय होता. सुरुवातीला तसं वाटत होतं, मात्र नंतर बोलणी फिसकटली किंवा चर्चा फिसकटल्या असतील, कदाचित आणखीन काही आखाडे याच्यामध्ये असतील आणि अभिजित आबा पाटील हे या प्रचारापासून दूर राहिले. त्यांचं स्वतंत्र पॅनल या निवडणुकीमध्ये सध्या त्यांनी उभं केलेले 12 उमेदवार विविध प्रभागांमध्ये लढत देत आहेत. त्यामुळं विठ्ठल परिवारामध्ये एकीकरण न झाल्याचा फटका या निवडणुकीत कोणाला बसणार, याचा फायदा सत्ताधारी भाजप उचलणार का, हे पाहणं गरजेचं आहे आणि हे 3 तारखेलाच स्पष्ट होणार आहे.